बजेट ट्रिप कशी करता येईल याकडे जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. सुपरफास्ट एक्सप्रेस झाली झाली.
अक्षरशः घोरत होता.
पाणी बघ काय थंड आहे. समोरचा नजारा बघा काय वाटतोय. हे कसली सिटी आहे ही? प्रत्येक स्टेशनलाही असलं टुरिस्टच्या इकडे तर ते बरं होईल. बघूया आपण कशाने जायचं आहे ते.
10,000, 2500, 3000.
ब्रेकफास्ट is complimentary रहेगा।
रूम मस्त आहे ना, फ्री आहे. हे बघा आता आपण आहोत दादर टर्मिनस जवळ आणि वाजलेत रात्रीचे 11. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्ही समजलेच असाल की आज आपण चाललो आहोत गुजरातला खास फिरण्यासाठी. पुढचे 2-3 व्लॉग हे तुम्हाला गुजरातचे बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला बजेट ट्रिप कशी करता येईल याकडे जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल. म्हणजे राहण्याचं ठिकाण म्हणजे हॉटेल, फिरण्याचं ठिकाण, फूड आणि ट्रॅव्हलचे इतर सारे ऑप्शन. दादरवरनं आपण ज्या ट्रेनसाठी आलो आहोत ती ट्रेन आहे 11:50ची. ॲक्च्युली खूप लेट ट्रेन आहे, म्हणजे कसं हां 10 बीपर्यंत बरोबर होती.
मी झोपेचा टाइम.
तर ती ट्रेन इथून सुटणार दादरवरनं आणि आपण उतरणार आहोत पण शेवटच्या स्टॉपला, म्हणजे शेवटचा स्टॉप म्हणजे एकता नगर. आणि 11:50ची ट्रेन आहे. बघूया ती सकाळी किती वाजता पोचते आहे. आणि आपल्या प्रवासाला आता सुरुवात होणार आहे. बघूया आपला प्रवास पूर्ण कसा असेल. शिवाय तिकडे जाऊन सकाळी पण मला सगळे टेन्शन आहे, म्हणजे हॉटेल वगैरे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी तयारी करून आपल्या पुढच्या सर्व जे व्लॉग आहेत त्यासाठी निघायचे. त्याच्यामुळे उद्याचा दिवस पूर्ण धावपळीचा असणार आहे, त्याच्यामुळे मला रात्री झोपणं खूप गरजेचं आहे. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आई गाड़ी 12927 डाउन दादर एकता नगर गाड़ी है।
हे बघा आता आपली गाडी आलेली आहे दादर एकता नगर सुपरफास्ट एक्सप्रेस. तर हे बघा इथे आता आपला डब्बा आलेला आहे S3. आपली सीट नंबर किती आहे?
S3 37 38.
Okay. इकडलं एक खुशी सांगायची म्हणजे आता 3 तासापूर्वी आम्हाला कन्फर्मेशन आलं की म्हणजे आमचे तिकीट कन्फर्म झाली आहे. ते तुम्ही जर कधी येत असाल, हां खुश झालो मी. ॲक्च्युली कसं गावाला जाताना म्हणजे रत्नागिरीला वगैरे जाताना कसं मी कन्फर्म तिकीट माझे कधीच नसेल, अर्जन्सीमध्ये असेल. तुम्ही जर येत असाल तर 1-1.5 महिन्या अगोदर तिकीट काढा, म्हणजे तुमचा प्रवास सुखकर होईल आणि माझ्यासारखं टेन्शनमध्ये पण राहता येणार नाही की 3 तासापूर्वी.
आणि झोपायला मिळेल ना. आणि
हां मेन म्हणजे रात्रीचा प्रवास आहे ना, कसं झोपणं गरजेचं असते. तर आता आपण चाललो आहोत आतमध्ये 37-38 जवळ. चला
एक मिनिट.
अच्छा व्हिडिओ चालू आहे. चला 37-38 नंबर इथे आहे. 12 13 14 20 21 22 28 29 30. हां हे बघा आलं 37-38, म्हणजे एक मिडलला आणि एक अप्पर आहे ना.
हा
ठीक आहे चलो अप्परला तू की मी?
तू.
अरे बापरे ठीक आहे चला मी वरती इथे म्हणजे बॅग वरतीच जाऊ दे मग माझ्या सगळ्या.
हा
ठीक आहे चल. चला आता आमच्या बॅग आहेत त्या मी वरती टाकून घेतोय.
तरी बघा हे दादा इथे आम्हाला हेल्प करताय ते लावण्यासाठी. Thank you दादा. तुम्ही कुठचे?
गुलबर्गा, कर्नाटक.
कर्नाटकचे तुम्ही? मग गुजरातला चालले ते? अच्छा, कामासाठी चाललेत.
काम नाही.
फिरायला.
हे बघा इथे ॲक्च्युली हे मस्त आहे, म्हणजे काळोखामध्ये पण ना इथे नंबर सर्व दिसत आहेत, म्हणजे कुठला नंबर कुठे आहे वगैरे. म्हणजे रात्रीच्या प्रवासाला ॲक्च्युली हे खूप गरजेचं आहे. चला आता आपली ट्रेन आहे ती 11:50 वाजता या ठिकाणाहून सुटणार आहे. या ट्रेनचा नंबर आहे 12927. हे ट्रेनचे स्टॉप आहेत, त्यामुळे वाचून दाखवतो, तुम्हाला माहिती नाही स्टॉप. दादरवरनं निघणार 11:50, नंतर बोरिवली, वलसाड, सुरत, भरूच, विश्वामित्री, वडोदरा आणि एकता नगर. एकता नगरला ही ट्रेन पोहोचणार आहे 7:25 वाजता. आणि याची मिनिमम तिकीट आहे 300 रुपये. 300 रुपयाची आम्ही काढली स्लीपरची, मस्तपैकी काही टेन्शन नाही. तुम्ही जर आलात तर स्लीपरचेच काढा 300 रुपये. आणि मॅक्झिमम जे तिकीट आहे ती 1875 रुपये. त्याच्यामुळे तुमच्यावरती आहे की कुठली तिकीट काढायची. पण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर येत असाल, तुमचा जर प्लॅन असेल तर लवकर तिकीट काढा, म्हणजे कन्फर्म झाले तर तुमचा प्रवास थोडा सुखकर होईल. आता 11:50 वाजता ट्रेन ते सुटणार आहे. ट्रेन ॲक्च्युली इथे लवकर लागलेली आहे 5 नंबर दादरला. आणि ट्रेन सुटल्यावरती मी झोपणार आहे आणि डायरेक्ट सकाळी कुठे जेव्हा जाग येईल तेव्हा बघूया आपण कुठे पोहोचलेलो आहे ते. चला चला, हे बघा बरोबर 11:54ला आपली ट्रेन इथून दादरवरनं निघालेली आहे गुजरातच्या दिशेने. चला, हे काय झोपलीस की काय?
मग टायमिंग झाला. आता उद्या सकाळी भेटू.
हां
Bye bye, good night.
चल, गुड नाईट. चलो बाय बाय. चला, हे आपल्यासोबत होते ते निघालेले आहेत. आणि आता आपण पोचलो आहोत गुजरातमधील वडोदराजवळ आणि सकाळचे वाजलेले आहेत 6:30. नमस्कार, गुड मॉर्निंग. रात्री झोप मला एक नंबर लागली होती, म्हणजे कसं मी काल का
मला नाही लागली. मला नाही अशी झोप लागत.
अरे मला तर असं क्षणाचे पण जाग नाही आले.
अक्षरशः घोरत होता. 10 वेळा मी असं त्याला हात लावून असं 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 केलं.
<laughs> अरे नाही, काल सकाळी लवकर, काल ॲक्च्युली मी सकाळी लवकर उठतो ना, म्हणजे जिमसाठी, मग मला झोप आहे ना एक नंबर लागते. तर प्रॉब्लेम असा झाला आहे थोडासा की गाडी आहे ना 1.25 तास डिले आहे आणि आता आपण वडोदराला पोहोचलेलो आहे. पुढचं स्टेशन ॲक्च्युली एकतानगर आहे, पण अजून ते ऑन टाईम 1.25 तास तिकडे अजून पोचायला लागतो. पण अजून जर डिले झाला तर पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. पुढे आता आपल्याला सर्व ट्रॅव्हल करत कसं काही ते बघायचं आहे, कारण आपण इथे पहिल्यांदा चाललो तर ट्रॅव्हल करत आपल्याला त्या हॉटेलवरती पोहोचायचं, नंतर हॉटेलचं चेक इन वगैरे, नंतर हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन नंतर आपल्याला पुढच्या मार्गासाठी म्हणजे पुढच्या व्हिडिओसाठी फिरण्यासाठी निघायचं आहे. तर बघूया, आजचा दिवस तर नक्कीच धावपळीचा असणार आहे, पण काहीतरी नवीन नवीन आपल्याला नक्कीच तिकडे बघायला मिळणार आहे. आता मला भूक पण लागली आहे, बघूया काय नाश्ता वगैरे येतोय का नाही, तर मग डायरेक्ट हॉटेलवरतीच करायला लागेल. आणि ट्रेन तर बघा वडोदरा स्टेशनला पूर्ण खाली झालेली आहे, फक्त 10-12 लोकच आहेत एकतानगरला जायला.
आता आपली ट्रेन इथून वडोदऱ्यावरनं निघालेली आहे. प्रत्येकाने इथे बघू शकतो बघा, स्वेटर, जॅकेट, मफलर वगैरे घातलं आहे. खूप थंडी आहे. आणि बघा इथे नाश्त्यासाठी समोसा, वडे, इडली हे शे वारंवार येत होते. आता निघालो आहे पुढच्या जर्नीसाठी, एकता नगरसाठी. लवकर पोचलो पाहिजे बस. चला आता फ्रेश होऊन घेतो. पाणी बघ काय थंड आहे. हा क्लायमेट आहे ना, एक नंबर वाटते, एक नंबर. आणि समोर तिकडे सनराईज टाइम झालेला आहे आणि सूर्य आहे ना पुरा एकदम ऑरेंज शेड मध्ये आहे तो बघा, भारी. अरे कसला वाटतोय ना सूर्य. दे भाई पाटी या.
वातावरण पण मस्त आहे.
हा
ते शाळेत चालली. जय श्रीराम.
अरे सगळे बघ, हा झेंडे सगळ्यांच्या घरावरती आहेत भगवे. जय श्रीराम. हे बघा समोरचा नजारा बघा काय वाटतोय.
नंबर. आणि ते धुकं पण
हा धुकं बघा केवढी येते आणि समोर सूर्य तिकडे, भारी.
ढग उतरल्यासारखं असं वाटतंय ना.
नाही मस्त मस्त. चला हे बघा आम्ही इथे बिस्किट्स आणले होते. हायड अँड सीक आहे, बिस्किट खायला या.
तुटला तुझा.
आणि हे बघा आता कुठे आमच्या ट्रेनने स्पीड धरलेलं आहे. पहिला खूप सिग्नल वगैरे पडत होते. इथे साईडला आपण बघू शकतो सर्व प्रकारचं शेती वगैरे दिसतं तिकडे. हे कसली शेती आहे ही?
मला तरी एक दोन झाडं ते एरंड असतो ना, म्हणजे ते कॅस्टर्ड ऑइल वगैरे ज्याने बनवतात त्याची ती झाडं असतात ना, ती दिसतात.
हा नाव ऐकलंय. हा अच्छा.
म्हणजे ते पण ते बघा इथे केवढी शेती करतात.
हा भरपूर म्हणजे आता भरपूर वेळ झाला, हे मळे सर्व चालूच आहेत सगळे आणि खूप लांबपर्यंत आहेत ना. चला आम्ही फायनली पोहोचलोय एकता नगरला.
को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ चुकी है.
चला फायनली हा बघा आपण पोहोचलो आहोत गुजरातमधील एकता नगर जवळ. आपण दादरवरनं ट्रेन पकडली होती एकता नगर सुपरफास्ट एक्सप्रेस आणि हीच सुपरफास्ट एक्सप्रेस 1.5 तास लेट ही गुजरातला पोहोचलेली आहे. इकडे आपण बघू शकतो सगळे जे आता पर्यटक जे आलेले आहेत या ठिकाणी फिरण्यासाठी इथे उतरलेले आहेत. आणि एकंदरीत हे स्टेशन आहे ना, स्टेशन एकदम मस्त वाटतं, म्हणजे एकदम स्वच्छ वगैरे आहे स्टेशन. आणि इथे आहेत ना वरती, इथे ॲक्च्युली रूम आहेत वरती, म्हणजे रेल्वेच्या रूम असतात वरती इथे, तर त्याची इथे बुकिंग तुम्ही करू शकता. तिकडला काय ते बघूया आपण इथे विचारून. चला
पण आता ट्रेन लेट पोहोचल्यामुळे आपल्याला पुढे पण लेट होईल.
हां, जो प्लॅनिंग केलेला ना, म्हणजे एवढ्या वाजता उतरायचं, एवढ्या वाजता इथे पोचणार, त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला जाणार, ते सगळं कोलमडलेलं आहे आणि आता पुढे जाण्यासाठी पूर्ण घाई होणार आहे. हे बघा, इथे स्टेशनवरती मला सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे हे बघा, इथे सॅनिटरी पॅड आहेत. ऑलमोस्ट सर्वच कंपनीचे या ठिकाणी दिसत आहेत. इथे कॉईन टाकून या ठिकाणी जो पाहिजे तो नंबर टाकून सॅनिटरी पॅड या ठिकाणावरून कलेक्ट करायचा आणि या गोष्टीची ॲक्च्युली गरज आहे आणि प्रत्येक स्टेशनलाही असलं टुरिस्टच्या इकडे तर ते बरं होईल.
हा.
चला आता हे बघा, इथे आपण बाहेर पडतोय आणि इथे सर्व चेकिंगसाठी, बॅग बिग चेकिंगसाठी इथे आता लाईन लागलेली आहे. हे बघा, इथे स्टेशनच्या चेकिंगलाच बाजूला इथे हा जिना आहे ना, तिथे सर्व रिटायरिंग रूम आहेत आणि त्या रिटायरिंग रूमचे बघा रेट या ठिकाणी दिलेले आहेत, 12 तासाचे आणि 24 तासाचे. हे बघा, म्हणजे ज्यांना स्टेशन जवळ राहायचं त्यांच्यासाठी इथे चांगली सुविधा आहे ना. आणि बघा इथे बाहेर आता बस आणि रिक्षा वगैरे सर्व दिसते. समोर बघा आपल्या भारताचा मस्त झेंडा आहे. बघूया आपण कशाने जायचं आहे ते. इकडे बघा क्लॉक रूम आहे, 24 तासासाठी आपण इथे बॅगेज ठेवू शकतो 30 रुपयामध्ये. तर चला आता आपण यांच्या दादांच्या रिक्षामधून निघालेलो आहे. आपल्याला फिरायला जायचं ठिकाण या बाजूला आहे आणि आपलं हॉटेल आहे या बाजूला. तर पहिलं आपण हॉटेलवरती जाऊया, फ्रेश होऊया आणि मग आपण निघूया. आपली ॲक्च्युली घाई होणार आहे, गडबड होणार आहे, आपले सगळे लेट झालाय म्हणून. हा बघा एकता नगर रेल्वे स्टेशन मस्त मेंटेन केलं आहे, भारी. इथे असलेल्या सर्व टुरिस्ट पॉईंटला जर आपण ऑनलाईन बुकिंग केली तर इथे असलेल्या सर्व बसमध्ये आपल्याला फ्रीची सेवा मिळते. आपण हॉटेलला चाललो, 4.5 किलोमीटरवरती आहे, 100 रुपये त्याचे चार्जेस आहेत. तर चला आपण आता फायनली पोहोचलो आहोत आपल्या हॉटेलवरती. आपल्या हॉटेलचं नाव आहे the grand unity hotel. इथे हॉटेलचे रेट जास्त किती असतात तरी पण? हॉटेल का रेट कितना रहता है?
हॉटेल का रेट कितना रहता है?
सॉरी.
वो तो अभी 3000 जैसा था, 2500, 3000।
अच्छा, आणि होम स्टे का वगैरह कैसा रहता है?
होम स्टे नहीं, 1500 रुपया।
मतलब होटल का रेट मतलब महंगा है यहाँ?
हाँ, होटल का रेट।
ओके, ठीक आहे. हॉटेलचे रेट या ठिकाणी जास्त आहेत. होमस्टेचा रेट वगैरे इकडे 1500 ते 2000 आहे आणि हॉटेलचे 2000पासून चालू होतात ना ते 8000 रुपयेपर्यंत आहे. आणि तसा ट्रान्सपोर्ट पण मला या ठिकाणी एवढा वाटला नाही, म्हणजे बसचा वगैरे रिक्षाचा वगैरे या ठिकाणी जास्त यूज आहे, म्हणजे 100, 150, 200 वगैरे असं या ठिकाणी रेट आहे. आता ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ठिकाणी फिरायला जाणार आहे तिकडे आपल्याला कळेलच की ट्रान्सपोर्टचे आपल्याकडे काय काय ऑप्शन आहेत ते. तर आता आपण या हॉटेलमध्ये जाऊया, इथे नाश्ता वगैरे करूया, फ्रेश वगैरे करूया आणि नंतर आपण बाहेर पडूया. तर चला आता आपण या हॉटेलला जातोय. Good morning sir.
Good morning, नमस्कार.
हाँ नमस्कार. मैं क्या बोल रहा था, the grand unity में चेक इन और चेकआउट का टाइमिंग क्या रहेगा?
Check in time 12 PM, checkout 10 AM.
Okay okay,
Morning breakfast timing to 7:30 to 9:30 and lunch time to 12 PM to 2 PM and dinner time to 7 PM to 10 PM।
हाँ okay Okay, और अगर हम ये होटल में अगर आते हैं तो उस मतलब हमें ब्रेकफास्ट आपकी तरफ से रहता है ना?
ब्रेकफास्ट कॉम्प्लीमेंट्री रहेगा। यस
ओके, और सबसे इम्पोर्टेंट चीज़ मतलब रेट क्या रहता है मतलब?
रेट सर नॉर्मल तो 3000 प्लस GST रहता है नॉर्मल।
ओके
वीकेंड रहता है, हॉलीडे रहता है तो रेट ज़्यादा रहता है।
Okay
Normal 3000 plus GST including breakfast.
Okay, और ऐसा
नॉन एसी का भी उतना ही रहता है?
नॉन AC में रूम नहीं, सब AC में रूम है।
एसी.
ओके, और ऐसा कौन सा सीज़न रहता है जो टाइम पे मतलब यहाँ रेट कम रहते हैं?
रेट अभी मार्च, अप्रैल, मई, जून रेट कम रहता है।
ओके, मार्च टू जून तक वैसा. और बुकिंग ऑनलाइन ही करनी पड़ेगी?
ऑनलाइन कर सकते हैं, फ़ोन कर सकते हैं, मेक माई ट्रिप, गोवा बिबो, यात्रा धाम, कोई भी साइट से बुकिंग कर सकते हैं।
ओके, और अगर इधर कोई समझो डायरेक्ट आ गया तो भरोसा नहीं कि मिल ही सकता है वैसा?
फ्राइडे सैटरडे नहीं मिल सकता सर, कैसे तो
ओके, बीच के दिन वैसा मिल सकता है. आपका नंबर बताओ ना.
9023924704।
ठीक आहे, चलेगा, thank you. चला आता आपण इथे आतमध्ये जाऊया. ह्यांचा एक्सपिरियन्स तुम्हाला मी इकडला नक्की सांगेन. आणि आता आपण गुजरातला आलो आहोत, असंच आपल्याला पूर्ण इंडिया हळूहळू फिरायचं आहे. चला, हे बघा, आपण आपल्या रूममध्ये आलेलो आहे. टॉयलेट, बाथरूम आणि बेड. ठीक आहे,
सर, कुछ भी काम के लिए 9 नंबर से आना, लेफ्ट साइड में गर्म पानी बाथरूम।
हाँ, उनको कॉफी बोलना, कॉफी और.
ओके, ठीक आहे, thank you. कॉफी आणि नाश्ता, ते ब्रेड बटर वगैरे. ठीक आहे. हे बघा, इथे ह्या वॉर्डरोब आहे, इथे मिरर वगैरे आहे, इथे TV आहे, इथे हा मस्तपैकी बेड आहे आणि AC room आहे. आणि हा इकडला बाहेरचा मेन रोडवरचा व्ह्यू आहे. रूम मस्त आहे ना?
हाँ.
रूम मस्त आहे एकंदरीत. तर हे बघा, इथे हा हॉटेलतर्फे पूर्ण सकाळी ब्रेकफास्ट आलेला आहे आणि हा एकदम फ्री आहे. चहा, कॉफी, दही, इथेही लोणचं आहे आणि 6 थेपले आहेत. हे आपल्याला इथे या हॉटेलच्या बुकिंगसोबत सकाळी या ठिकाणी ब्रेकफास्ट फ्री असतो. चला आता नाश्ता करायला या. तर चला मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत गुजरातच्या हॉटेलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईपासून जो प्रवास चालू केला होता एकता नगर एक्सप्रेसने, म्हणजे रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी ट्रेन पोहोचणार होती 7:30 वाजता. ती ट्रेन पोहोचली किती वाजता? 9 वाजता.
हाँ, 9ला.
9 वाजता ती ट्रेन पोहोचली. 1.5 तास लेट झाला, त्याच्यामुळे सगळा प्लॅनिंग पुढचा गडबडला आहे. त्याच्यानंतर आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो. स्टेशनच्या बाहेर आल्यावर तिकडे फ्री बस होत्या, ज्या ज्या ठिकाणी आपण फिरायला जाणार आहोत त्याची बुकिंग केली आहे तिकडे. आपण बुकिंग केली पण आपण डायरेक्ट तिकडे जात नव्हतो, त्याच्यामुळे रिक्षा करून आपण इथे हॉटेलवरती आलो. जर तिकडे डायरेक्ट जाणार असतो तर ती बसने आपण तिकडे डायरेक्ट फ्रीमध्ये गेलो असतो. या गुजरातच्या त्या एकता नगरच्या स्टेशनमधला मला सर्वात जास्त आवडलं तो म्हणजे तो क्लॉक रूम, जिकडे आपली बॅग ठेवण्याची व्यवस्था होती.
क्लॉक रूम या लॉक रूम?
क्लॉक रूम काहीतरी होतं.
हाँ.
आणि सॅनिटरी पॅडसाठी ती वाइंडिंग मशीन होती ते वालं. ते दोन ठिकाण मला खूप आवडले. प्रत्येक टुरिस्टच्या ठिकाणी प्रत्येक स्टेशनवरती ही गोष्ट होणे गरजेची मला वाटली. आता मला इथे त्यांच्या त्या रिक्षावाल्या काकांच्या बोलण्यानुसार मला असं वाटलं की इथे बसची तेवढी जास्त व्यवस्था नाही आहे, म्हणजे थोड्या अंतरावरती आपल्याला जावं लागतं, त्याच्यासाठी रिक्षाची वगैरे गरज आहे. 100-150 रुपये.
म्हणजे ह्या 2-3 वर्षातच इथे सगळं थोडं डेव्हलप होत आहे, अजून तेवढं नाही झालंय.
हां, पहिलं तर ते म्हणाले काहीच नव्हतं, तर असं होतं.
हां,
आता आपण पटकन इथे नाश्ता वगैरे आता केलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आपण पुढच्या गोष्टीसाठी निघतो आहे. पूर्ण दिवस आजचा आपला गडबडीचा असणार आहे, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तुम्हाला 2-3 ब्लॉगमध्ये कळणारच आहे की आपण कुठे कुठे गेलो. पहिल्या सांगितल्याप्रमाणे की बजेट ट्रिप करणं हा आपला मेन उद्दिष्ट आहे, तो तुम्हाला सांगण्याचं माझं अनुभवामधून तुम्हाला मी जास्तीत जास्त गोष्टी मी शेअर करेन. तर आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतो आहे. माझी आता पटापट मी आता फ्रेश होतो आणि नंतर आता निघायचं पण आहे. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.